नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला यूट्यूब आणि जॉबची थोडीफार माहिती देणार आहे. तर मी आलो आता जॉबवर. तुम्हाला माझा ऑफिस आणि मी प्रायव्हेट जॉब करतो आहे. तर प्रायव्हेट जॉबमध्ये टायमिंग आहे 9 ते 6 टायमिंग आहे. त्या ऑफिसमध्ये अजून तर कोण आलं नाही. सकाळ मी येतो आहे लवकर ऑफिस ओपन करायला. त्यानंतर आल्यानंतर थोडंफार जास्त काय काम नसते, फक्त माझं काम 9 ते 12पर्यंत असते. त्यानंतर मग असेच थोडेफार काम झाल्यानंतर मी हा जॉब करतो आहे. त्या जॉबमध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे. टायमावर सॅलरी येते आणि महिन्यातनं 2 सुट्ट्या पण भेटतात. पण मला लाईफ चेंज करण्यासाठी सेकंड इन्कम यूट्यूब हा चांगला वाटला, म्हणून मी यूट्यूबमध्ये ट्राय करत आहे. यूट्यूबचे चांगले व्हिडिओ काढत आहे. मला पण सगळ्यांसारखे घर, गाडी, यूट्यूबमध्ये फेमस व्हायचं आहे, म्हणून मी यूट्यूब ट्राय करत आहे. तर असंच मला सपोर्ट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी असंच माझ्या लाईफचे चांगले चांगले ब्लॉग तुम्हाला देत जाईल. यूट्यूबचे पण माझ्या लाईफमध्ये यूट्यूबमुळे जे जे बदल होतील, चांगले चांगले अचिव्हमेंट होतील, तर मी हे सगळे तुम्हाला ब्लॉगच्या ह्याच्याने मी देत जाईल. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.